औरंग्याची काय म्हणते त्याला कबर आणि त्याची खबर रोज पाहायला भेटतं का? औरंग्याची खबर काय म्हणते कबर राहिली नाही पाहिजे आणि त्याची खबर नेहमी नेहमी ऐकायला आम्हाला येतंय. कधी प्रश्न पडते का देशात जर मुसलमान नसते तर मग भाजपचा कार्यक्रम काय राहिला असता? म्हणजे धर्मावर आधारितच तुम्ही राजकारण करायचं असेल आणि धर्मच आणि जातीचंच राजकारण करून सामान्याच्या पिढ्या तुम्हाला दिसतच नसणार. 4 महिने झाले दिव्यांगाचं मानधन झालं नाही, ते हिंदू नाही आहे का? ते या भारतातले नाही का? ते या महाराष्ट्रातले नाही का? त्यांचे दुःख तुम्हाला समजून घेता येत नाही काय? हा प्रश्नच आहे.
होऊ दे पहाट नवी आता. होऊन जाऊ दे साऱ्या जगाला पाहू दे, पडू दे पाऊल पुढं.